काही गोष्टी आपण खूप काळ टाळत असतो, कधी भीतीमुळे, कधी आत्मविश्वास कमी असल्यामुळे, कधी मनामध्ये हे माझ्याकडून होणार नाही असा विचार बसल्यामुळे. त्यामुळे ती गोष्ट कितीही महत्त्वाची असली तरी आपण तिकडे पाहायलाही तयार नसतो. पण एक वेळ अशी येते की तेच काम अचानक सोपे वाटू लागते. मनात आधीसारखा ताण नसतो, घाई नसते आणि शांतपणे पुढे जाण्याची तयारी होते. हा बदल म्हणजे स्वामींच्या हस्तक्षेपाचा परिणाम असतो. स्वामी आपल्या मनातील भीती, अडथळे, गोंधळ हळूहळू साफ करतात आणि आपली क्षमता वाढवतात. ज्या गोष्टीपासून आपण पळत होतो त्याच गोष्टीकडे पाहण्याचे धैर्य देतात. काही गोष्टी टाळून चालत नाही, त्या आपल्या पुढच्या वाढीसाठी आवश्यक असतात. जे काम आपल्याला बदलू शकते, मजबूत करू शकते, तेच काम स्वामी आपल्या मार्गावर परत ठेवतात. म्हणूनच जेव्हा टाळलेली गोष्ट अचानक सहज वाटते, तेव्हा समजून जावे की स्वामी आपल्याला नवीन टप्प्यासाठी तयार करत आहेत आणि आपण योग्य दिशेला चाललो आहोत. श्री स्वामी समर्थ.